शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण मिरची पिकामध्ये सुरुवातीच्या आता ज्या लागवडी होत आहेत, म्हणजे तुमचा डिसेंबर असेल, जानेवारी असेल, जवळजवळ जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये बऱ्याचशा लागवडी या ठिकाणी होतात. आता या विभागामध्ये आम्ही आज जेवढे पण प्लॉट बघितले त्या प्लॉटांमध्ये बऱ्याचशा विभागामध्ये आता लागवडी होत आहे. आणि सुरुवातीपासून आपण जर व्यवस्थित पद्धतीने कामकाज केलं, त्याच्या आळवण्या असतील, ड्रिंचिंग असतील, या जर टायमिंग घेतल्या तर मिरची पिकामध्ये आपल्याला चांगल्या चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी नक्की मिळवता येईल. आता याच पद्धतीचं सुरुवातीचं कामकाज याच्याबद्दलचा आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. तत्पूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव भगवंत महारू गावित, मुक्काम करंभेळ, पोस्ट दळवट, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मोबाईल क्रमांक नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस चौतीस चौतीस.
बरोबर. आता आपण दोन वर्षापूर्वी मिरचीला मार्गदर्शन घेतलं होतं, म्हणजे मागच्या वर्षी घेतलं नाही, त्याच्या मागच्या वर्षी घेतलं होतं.
हो. हो हो हो.
काय वाटलं अनुभव?
अनुभव म्हणजे खडकावर मिरची बनवली, म्हणजे इथं पूर्ण खडक होतं पहिले, परंतु तुमची जी तुम्ही मला एका वहीवर लिहून दिलं होतं तो शेड्यूल, त्याच्याप्रमाणे आपण याला जे स्टेटमेंट दिली त्याच्यानंतर विक्रमी पीक ह्या खडकावर मी काढलं.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. किती उत्पन्न झालं होतं?
तरी साधारणतः म्हणजे पहिलंच होतं, पण तरी सतरा अठरा लाख रुपये झाले.
उत्पन्न झालं.
हम्म.
आता किती लागवड केली मिरचीची?
आता मी इथं जवळजवळ तीन एकर.
तीन एकर.
हम्म.
आणि आता परत रोप आणलेलं आहे
हो, रोप आता तुम्हाला दाखवलंच तिथं तुम्ही. हां, स्टार स्टार ही सुपर जिन्नी आहे आणि पंधरा म्हणजे पंधरा हजार स्टार जेटची आहे आणि शेडनेटमध्ये पॉलिडीन मिरची लावणार आहे आता तीस तारखेला.
स्टार जेटची, आता लागवड करायची आहे आपल्याला.
पॅलेडिन.
हां, शिमलाचं पण आपल्याला त्या ठिकाणी बुकिंग करायचं आहे.
हो हो हो.
आणि कांद्याचे पण आता तुम्हाला स्प्रे दिले,
नाही, आता कांदा कसा मुलाने जे तणनाशक थोडंसं कडक मारल्या गेल्यानंतर कांदा थोडासा हे झाला, पण तुम्ही सांगितलं की हे आमच्या स्प्रे मारल्यानंतर त्याचा रिझल्ट तुम्ही चार पाच दिवसात पहा, पण आपण त्याच्याप्रमाणे आपण तीन चार दिवसात ते स्प्रे शंभर टक्के मारणार म्हणजे मारणार.
कडक मारलं. आता आपण दोन स्प्रे घेऊ, त्याच्यानंतर आपण आजची कंडिशन आणि त्यावेळची कंडिशन किती बदल होतो आपण नक्कीच एक कांद्यामधला व्हिडिओ देऊ.
हां. हो हो. ओके, चालेल चालेल.
बरोबर.
ओके.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी स्टारफील्ड कंपनीची त्यांनी सुपरजिनी, बरोबर ना, सुपरजिनी या व्हरायटीची आज जवळजवळ किती एकरवरती म्हटले?
हो हो. ही दोन एकर आणि स्टारजेट एक एकर.
दोन एकरवरती लागवड केलेली आहे. स्टारजेट आपल्याला करायची ती एक एकरवरती करायची, बरोबर.
हो हो
त्यानंतर आपल्याला पॅलेडियनची पण लागवड करायची.
हो. आणि हो, कळवलं.
आता कळवण तालुका ना, बरोबर ना.
हो.
आता कळवण तालुक्यामध्ये बऱ्याचशा या ठिकाणी लागवडी होत आहेत आणि लागवडी होत असताना आपण सुरुवातीचं कामकाज तुम्हाला बेसल डोस, आता लक्षात घ्या, तुमच्या जमिनीच्या प्रतवारीनुसार तुम्हाला ऑफिसवरून कॉल येतो, ऑफिसवरून विचारलं जातं की आपल्या जमिनीचा प्रकार कशा पद्धतीचा आहे. तुमची मीडियम जमीन असेल, ब्लॅक पूर्ण ब्लॅक सॉईल असेल, म्हणजे आपण ज्याला डीप सॉईल म्हणतो त्या पद्धतीची सॉईल असेल, किंवा तुमची मुरमाड जमीन असेल. आता ह्या जमिनींमध्ये वेगळे वेगळे बेसल डोस त्या ठिकाणी येतात. ही पहिले सर्व गोष्ट समजून घ्या.
कारण आपल्याला कामकाज करताना पाणी धारण क्षमता जी जमिनीची असते याच्यानुसार आपल्याला बेसल डोस त्या ठिकाणी द्यायचा असतो. आता मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो की आपण नक्कीच माती परीक्षण करून घेत चला, जेणेकरून आपला खर्च कमी होईल, त्याच्यानुसार आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट पोहोचवता येतील, बरोबर, आणि नक्कीच आपला खर्च त्या ठिकाणी कमी होतो.
हो.
आता बेसल डोस देत असताना लक्षात घ्या, सुरुवातीचा बेसल डोस या ठिकाणी सांगतो मी तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस एकरी पन्नास किलो, त्याच्यामध्ये तुम्हाला निंबोळी पेंड घ्यायचं एकरी दोनशे ते अडीचशे किलोपर्यंत निंबोळी पेंड घ्यायचे. तुमची मुरमाट मीडियम जमीन असेल तर आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट त्या ठिकाणी शंभर किलो घ्यायचे आणि त्याच्यामध्ये दाणेदार सल्फर, आता लक्षात घ्या ग्रॅन्युअल दाणेदार सल्फर आपल्याला एकरी पंधरा ते वीस किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे. हा बेसल डोस पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्यांनी माती परीक्षण केलेलं असेल, ज्या ठिकाणी ज्या मायक्रोन्युट्रिएंटच्या कमतरता असतील ते घटकसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वापरून घ्यायचे. मग तुमचं झिंक सल्फेट असेल, फेरस सल्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅन्युअल पण मी सांगितलेलं आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं स्वरूपचं फाईव्ह जी ग्रॅन्युअल असेल किंवा बायोस्टार्टचं ग्रॅन्युअल येतं, तुम्ही याचा दहा एक किलो सर्वसाधारणपणे एक एकरसाठी आपल्याला बेसल डोसमध्ये वापर करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मुळ्यांची कार्यक्षमता ही चांगल्या पद्धतीची राहील. आता हा बेसल डोस झाला, त्याच्यानंतर आपल्याला जे दोन बेडमधलं अंतर असेल त्यानुसार आपल्याला पाच बाय, आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलं तुमच्या भागात
हे आपला पाच बाय अ, दीड आहे.
पाच बाय दीडची लागवड केलेली, त्याच्यामध्ये आपण झिगझॅग पद्धतीने लागवड केलेली, बरोबर.
हो. हो, हो, हो.
आणि या पद्धतीने जरी लागवड केली, आता तुमच्या विभागामध्ये बऱ्याच वेळ काही ठिकाणी डबल रोपांची लागवड आहे, बरोबर आहे.
हो, हो. हो, हो.
आता तिकडं काही लोकांची प्लॉट बुकिंग पण झालेली आहे आपल्याकडं, आम्ही त्यांच्याकडे पण व्हिजिट मारली, त्यांनी नारायणगाववरनं रोपं बोलवली, काहींचे मंचरवरनं राजगुरुनगरवरनं रोपं बोलवली.
हं. हो, हो. हं.
अतिशय सुंदर त्यांनी ड्रिंचिंगा केल्या. आता तिसरी ड्रिंचिंग त्यांची झाली आज. अतिशय सुंदर कामकाज केलं आणि नक्कीच रिझल्ट आला. आणि आपल्याला आपण जसं दोन वर्षापूर्वी कामकाज केलं तेच कामकाज आज करायचं आहे, बरोबर.
हो, हो. हो.
आणि त्याच्यानंतर आपल्या एरियामध्ये बरेचसे शेतकरी इच्छुक पण आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांनी भेटी दिल्या, आमच्या प्लॉटांना भेटी दिल्या आणि जे जे शेतकरी इच्छुक आहे आपण त्यांच्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे, बरोबर.
हो. हो, हो. हो, हो, हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हा बेसल डोसचा विषय. याच्यानंतरच्या आळवण्या आळवण्या मी तुम्हाला दोन ते तीन आळवण्या थोडक्यात त्या ठिकाणी सांगतो. आता पहिली आळवणी पहिली आळवणी घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी ॲक्ट्रा, लक्षात घ्या, ॲक्ट्रा घ्यायचं दोनशे लिटरला शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये रोको घ्यायचं अडीचशे ग्रॅम आणि सुरुवातीला टोनर प्लस एकरी साधारणतः तुम्हाला दोनशे लिटरचं प्रमाण, दोनशे लिटरमध्ये तुम्ही दीड ते दोन लिटरपर्यंत तुम्हाला टोनर प्लस त्या ठिकाणी घ्यायचं आहे. एकोणावीसशे एकोणावीस दोनशे लिटरसाठी एक ते दीड किलोपर्यंत आपल्याला एकोणावीसशे एकोणावीस घ्यायचं आहे. ही आळवणी दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आपण दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक झाडासाठी शंभर ते एकशे पंचवीस मिली पाणी आपल्याला प्रत्येक झाडाला आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. मुळाच्या कक्षेभोवती आपल्याला ते पाणी जाणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ही पहिली आळवणी. त्यानंतर दुसरी आळवणी दुसरी आळवणी देत असताना आपल्याला चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे रेमेडी रेमेडी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बारा एकसष्ट एक दोनशे लिटरसाठी दोन किलो रेमेडी घेत असाल पाचशे ग्रॅम रेमेडी घ्यायचं आहे.
दोन किलो तुम्हाला बारा एकसष्ट त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला परत बुरशीनाशक बुरशीनाशक घेत असताना तुम्ही बावीस टीनचा वापर करा किंवा पस्तीस टक्के रिडोमिल आपण त्या ठिकाणी घ्या. रिडोमिल घेत असाल तर पस्तीस टक्के तुम्हाला शंभर ग्रॅम रिडोमिल त्या ठिकाणी घ्यायचे आणि बावीस टीन घेत असाल तर अडीचशे ग्रॅम त्या ठिकाणी बावीस टीन त्या ठिकाणी घ्यायचे. आता ही ड्रिंचिंग करत असताना आपल्याला त्या ठिकाणी व्हॅल्यूम फ्लेक्झीचा वापर करायचा. आता ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही एक तर वार्डन घ्या किंवा त्या ठिकाणी व्हॅल्यूम फ्लेक्झी, सिंजेंटा कंपनीचं व्हॅल्यूम फ्लेक्झी एकरी दोनशे एम एल या प्रमाणात जाईल, म्हणजे तुम्हाला दोनशे लिटरला पन्नास एम एल या प्रमाणात घेऊन तुम्हाला ही दुसरी ड्रिंचिंग त्या ठिकाणी करायची. आता ह्या दोन ड्रिंचिंगा केल्यानंतर फवारण्यासुद्धा सुरुवातीला हलक्या स्वरूपाच्या फवारण्या त्या ठिकाणी घ्यायच्या. आता पहिली फवारणी आपल्या शेड्यूलमध्ये आलेलं असतं, शेड्यूलमध्ये आलेल्यानुसार तुम्हाला कराटे दोनशे लिटरसाठी दीडशे एम एल, त्याच्यामध्ये तुम्हाला बायोझाईम बायोझाईम त्या ठिकाणी दोनशे लिटरला पाचशे एम एल आणि बावीस टीन दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम ही पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. त्यानंतर दुसरी फवारणी दुसरी फवारणी देत असताना सिलिकॉन तुम्हाला दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, कॉम्बीएफ शंभर ग्रॅम आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिक्स कंपनीचं कोजेन दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम ही एक फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला साप या बुरशीनाशकचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. या दोन फवारण्या केल्यानंतर आपल्याला तिसरी फवारणी तुम्हाला चांगलं स्ट्रॉंग कीटकनाशक आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुडतुड्यांचा प्रादुर्भाव असेल किंवा तुमच्या थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल याच्या गरजेनुसार आपल्याला त्या ठिकाणी त्याची फवारणी करायची. मग आता ही तिसरी फवारणी करत असताना तुम्हाला बायर कंपनीचं सोलोमन, आता लक्षात घ्या, बायर कंपनीचं सोलोमन तुम्हाला दोनशे लिटरसाठी दीडशे एम एल सुरुवातीचे प्रमाण आपल्याला कमी प्रमाणात घ्यायचे, त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक बुरशीनाशक तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं एंट्रॉकॉल. आता ही फवारणी आपण तिसरी फवारणी जर घेतली तर अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता आपण तुम्हाला या पुढच्या स्टेजमध्ये तुम्हाला नक्कीच आपण तुम्हाला पुढचा व्हिडिओ देऊ, जेणेकरून पुढच्या फवारण्या असतील, पुढच्या आळवण्या असतील आपल्याला त्या ठिकाणी देता येतील. तर काय करा शेतकरी मित्रांनो, आपल्या कळवण विभागामध्ये बऱ्याचशा लागवडी होत आहे, बरेच शेतकरी इच्छुक आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांना प्लॉट बुकिंग करायचे असतील, कोणाच्या अडचणी असतील तर नक्की प्लॉट बुकिंग करा. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपण आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न त्या ठिकाणी मिळतं. त्यानंतर आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.